नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डी एम ई आरच्या अंतर्गत तुम्ही जर यामध्ये विविध पदांसाठी परीक्षा दिलेली असेल तर बघा, तुमच्यापैकी खूप साऱ्या जणांच्या अशा कॉमेंट येत आहे की सर, याची फायनल रिस्पॉन्स शीट जी आहे ते केव्हा या ठिकाणी पब्लिश होणार आहे, तर त्यासंबंधीचं माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याकडे डी एम ई आर फार्मसिस्टचा ग्रुप जो आहे तो टेलिग्रामवर बनलेला आहे आणि यामध्ये टोटल एकशे अडुसष्ट या ठिकाणी मेंबर्स आहे. तर या ग्रुपला तुम्हाला जॉईन करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याकडे स्पेशल स्पेशल असे चार पाच ग्रुप आहे. या ठिकाणी आपण औषध निर्माता, त्यानंतर समाजसेवा अधीक्षक, त्यानंतर ड्रायव्हर, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ असे प्रत्येक याच्यासाठी ग्रुप बनवलेले आहे आणि त्या ठिकाणी आपण पोल कंडक्ट केलेला आहे कट ऑफ जाणून घेण्यासाठी. तर त्या पोलमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचे आहे. बघा, हा आहे डी एम ई आर फार्मसिस्टचा ग्रुप, यामध्ये देखील आपण पोल कंडक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बार्टीचा ग्रुप आहे, समाजसेवा अधीक्षकचा ग्रुप आहे. या ठिकाणी चारशे अकरा मेंबर्स जे आहेत ते या ठिकाणी जॉईन झालेले आहे आणि यामध्ये देखील आपण वेगवेगळे पोल जे आहेत त्या ठिकाणी कंडक्ट केलेले आहे. बघा, या पोलमध्ये जर सुद्धा तुम्ही भाग घेऊ शकता जर तुम्ही समाजसेवा अधीक्षकचा फॉर्म भरलेला असेल. आणि या ठिकाणी बघा, वाहन चालकचा जर तुम्ही पेपर दिलेला असेल तर त्यासाठी आपण ग्रुप तयार केलेला आहे, याच्यातसुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. सध्या वाहन चालकामध्ये फक्त एकवीस मेंबर आहे, कारण की वाहन चालकाच्या जागा कमी होत्या. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता आपण तलाठी भरतीचा देखील एक ग्रुप तयार केलेला आहे. जर तुम्ही देखील तलाठी भरतीसाठी इंटरेस्टेड असाल तर या ग्रुपला जॉईन व्हा, कारण की बघा तलाठी भरती आता लवकरच निघणार आहे. आणि बघा, तलाठी भरतीसाठी आपण special P D F course देखील तयार केले गेलेला आहे आणि त्यावर ऑफर ठेवलेली आहे. फक्त आणि फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी दहा हजार पी वाय क्यूचा सेट मिळणार आहे. तर ही ऑफर फक्त या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यापुरतीच ठेवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याच्या आत जर तुम्ही हा पी डी एफ घेतला तर तुम्हाला पन्नास रुपयात मिळणार आहे. त्यानंतर हा पी डी एफची प्राईस जी आहे ती त्या ठिकाणी दोनशे नव्याण्णव इतकी होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा पी डी एफ घ्या आणि तलाठी भरतीमध्ये या ठिकाणी एकशे नव्वदच्या वर मार्क्स तुम्हाला नक्की मिळणार याची गॅरंटी मी देतो, जर तुम्ही हा पी डी एफ संपूर्णपणे जर रीड केला आणि संपूर्ण माहिती जर याच्यावरती तुम्ही वाचली तर. बघा, तुम्हाला मी या ठिकाणी दाखवून देतो की तो पी डी एफ नेमका काय आहे आणि त्या पी डी एफमध्ये या ठिकाणी काय काय माहिती जी आहे ते दिलेली आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला मी दाखवून देतो आपल्याजवळ किती पी डी एफ टोटल आहे. तर बघा, या ठिकाणी अशा प्रकारची आपल्याजवळ पी डी एफ आहे. बघा, सामान्य विज्ञानाचे टोटल आपल्याकडे तुम्ही बघू शकता, सामान्य विज्ञानाचे टोटल आपल्याकडे या ठिकाणी हजारच्या वरती पी वाय क्यूज जे आहे ते दिलेले आहे आणि हे सर्व प्रश्न जे आहे ते या ठिकाणी प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेले आहे आणि तलाठीमध्ये या सामान्य विज्ञानाचे जे काही प्रश्न येतील ते यामधूनच येणार आहे.
बघा, तुम्हाला मी एक क्वेश्चन वाचून दाखवतो. मानवी हृदयाचे कार्य काय आहे तर रक्तपंप करणे. विद्युत दाबाचे एकक काय तर व्होल्ट. विद्युत शक्तीचे एकक काय तर वॉट. अशा प्रकारचे सामान्य विज्ञानाचे सर्व प्रश्न या ठिकाणी कव्हर झालेले आहे. टोटल हजार प्रश्नाचा हा संच आहे सामान्य विज्ञानाचा आणि याच्या बाहेरील एकही प्रश्न येणार नाही आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूगोलचा पाचशे एम सी क्यूचा सेट या ठिकाणी दिलेला आहे. बघा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? मुंबई. महाराष्ट्र जिल्ह्यांची संख्या छत्तीस. अशा एकाच लाईनमध्ये एक उत्तर दिलेले आहे, ज्या प्रकारचे तलाठीमध्ये येत असते आणि तुम्हाला अभ्यास करायला देखील सोपा जात असतो. तर या प्रकारचे या ठिकाणी एकशे एक पेजचे पी डी एफ तयार केला गेलेला आहे आणि या ठिकाणी बघा पाचशे एम सी क्यूज आहे. त्यानंतर बघा भूगोलाचे झाले, जी केचे या ठिकाणी हजार प्रश्न दिलेले आहे. टोटल दोनशे साठ पेजचा पी डी एफ आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आधुनिक भारताच्या इतिहासावर या ठिकाणी दोन हजार प्रश्नाचा संच आहे आपल्याकडे. या ठिकाणी व्याकरणाचा संच या ठिकाणी, अर्थव्यवस्थेचा संच दिलेला आहे, पंचवार्षिक योजनाचा संच दिलेला आहे, आर्थिक संकल्पना, भारतीय राज्यघटना, केंद्र आणि राज्य संबंध या ठिकाणी प्रत्येक असा संच दिला गेला आहे ज्यामधून प्रश्न जे आहेत तुमच्या तलाठी भरतीमध्ये येत असतात. आणि जी केचे जे पन्नास मार्क आहे त्यापैकी पंचेचाळीसच्या वर मार्क तुम्हाला याच्यातून नक्कीच कव्हर होणार आहे, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. तर तुम्ही हा पी डी एफ कोर्स जर तुम्ही लवकरात लवकर परचेस केला तर तुम्हाला पन्नास रुपयात मिळणार आहे. त्यानंतर याचा याची प्राईस जी आहे दोनशे नव्याण्णव इतकी होणार आहे. तर बघा, यानंतर आता आपण बघूया की बघा तुमचा जो आहे तो आता सेकंड रिस्पॉन्स शीट केव्हा येणार आहे याच्याबद्दल आपण माहिती बघूया. तर बघा, तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट या ठिकाणी अठरा ऑक्टोंबरला आलेली होती आणि त्यानंतर आता बघा चार नोव्हेंबरला आचारसंहिता देखील लागलेली आहे. समजा आचारसंहिता या ठिकाणी लागलेली नसती तर बघा पहिली ॲन्सर की आल्यानंतर टी सी एस काय करत असते, एक ते दीड महिन्यामध्ये सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती पब्लिश करत असते. तर बघा आता अठरा ऑक्टोंबर ते अठरा नोव्हेंबरपर्यंत या ठिकाणी सहा दिवस बाकी आहे एक महिना कंप्लीट व्हायला. तर बघा या ठिकाणी सहा दिवस बाकी आहे म्हणजे अठरा ऑक्टोंबर, परंतु आचारसंहिता चालू असल्यामुळे आचारसंहिता तीन तारखेपर्यंत चालू आहे, तीन नोव्हेंबर तीन डिसेंबरपर्यंत. तर तुमची उत्तरपत्रिका या ठिकाणी तीन डिसेंबर नंतरच येणार आहे. तीन डिसेंबरनंतरच तुमची उत्तरपत्रिका येऊ शकते आणि दीड महिन्याच्या आतच तुमची उत्तरपत्रिका या ठिकाणी येणार आहे. तर बघा, ज्यांनी कोणी या ठिकाणी आपण सर्व चॅनलचे लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. तुम्ही जर समाजसेवा अधीक्षकसाठी पेपर दिला असेल तर हा ग्रुप जॉईन करा. तुम्ही जर या ठिकाणी वाहन चालकचा दिलेला असेल तर हा ग्रुप जॉईन करा. तलाठी भरतीसाठी तयारी करत असेल तर हा ग्रुप जॉईन करा आणि पी डी एफ कोर्स विकत घ्या आणि आपलं मेन चॅनल Spardha Pariksha Margadarshak ह्याचा हा सुद्धा जॉईन करा.
अशा प्रकारे सर्व ग्रुप जॉईन करून घ्या. आणि या ठिकाणी पुढील महिन्यामध्ये जशी सेकंड रिस्पॉन्सची अपडेट येईल तशी तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती मिळूनच जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी पोलचा रिझल्ट बघूया. फार्मसिस्टसाठी पोल जो आहे ते किती मार्कावर गेलेला आहे. तर या ठिकाणी बघा, सर्वात जास्त वोट या या फार्मसीसाठी मिळालेले आहे एकशे एक्केचाळीस ते एकशे साठ या रेंजमध्ये, म्हणजे कट ऑफ या ठिकाणी या रेंजमध्ये जाऊ शकते. फक्त तुम्हाला अजून जास्तीत जास्त या ठिकाणी मेंबर्सला ॲड करायचे आहे. त्यानंतर समाजसेवा अधीक्षकचा पोल देखील आपण बघून घेऊया. समाजसेवा अधीक्षकचा पोल कितीपर्यंत गेलेला आहे तर बघूया. समाजसेवा अधीक्षकचा पोल या ठिकाणी सर्वात जास्त बघा एकशे चाळीस प्लस आणि एकशे तीस प्लस, म्हणजे आता देखील एकशे तीस ते एकशे चाळीसपर्यंत स्कोअर राहणार आहे. तर बघा, आणखीन तुमचे काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. आता लवकरच त्याचा फायनल रिझल्ट देखील लागणार आहे. त्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि बघा, पी डी एफ कोर्स लवकरात लवकर ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी विकत घ्या.